नागपूर येथे 17 मार्च रोजी झालेल्या हिंसाचारात पोलिसांवर दगडफेक तसेच कुऱ्हाड व तलवारीने हल्ला करण्यात आला होता. या घटनेत 33 पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले असून वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली. या दंगलीत पोलिसांसोबत काही नागरिक जखमी झाले होते, तसेच उपायुक्त दर्जाचे अधिकारी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत पठार भागातील बजरंग दलाच्या वतीने घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात पोलिसांवरील हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध नोंदवण्यात आला असून दंगेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी बजरंग दल व हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
17 मार्च रोजी जो दंगलीचा विषय झाला, त्याच्यामध्ये जे कुत्रे बांगलादेशामधून भारतात आले, भारतात येऊन नागपूरमधल्या या आपल्या पोलीस प्रशासनाला त्यांनी जी दगड मारले, कुऱ्हाडीने मारलं, काठ्यांनी मारलं, तलवारीने मारलं, याच्या संदर्भात जर आज आपले पोलीसच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य नागरिक सुरक्षित राहू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी पाठिंबा देऊन देखील जर याच्यावरती सरकार योग्य तो निर्णय घेत नसेल तर सरकारने योग्य तो निर्णय घेऊन आज आमच्या पोलीस प्रशासनाला चांगल्यातलं चांगलं एक मोठं हे द्यावं, प्रोटेक्शन द्यावं. आणि आज जो हा काही कारभार झाला गेला त्याच्यामध्ये आज आमचा पूर्णपणे हिंदू सकल समाज हा विस्कळीत झाला आणि आमचं पोलीस प्रशासनही पूर्णपणे विस्कळीत झालं गेलं. याच्यासाठी आम्ही आज सर्व पठार भागातील जेवढे गाव असतील तेवढे सर्व काही तरुण एकत्र आलो आणि आपल्या घारगाव पोलीस स्टेशनला त्याचा आम्ही सर्व मुलांच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं निवेदन दिलं आणि याच्यामध्ये सर्व काही कारवाई व्हावी आणि प्रशासनाला शासनाकडून योग्य ते मार्गदर्शन व्हावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
17 मार्च 2025 रोजी नागपूर या ठिकाणी जे काही दंगे झाले, तिथल्या जिहादी मानसिकतेच्या मुसलमान मंडळींनी जे काही पोलीस प्रशासनावर दगडफेक केली, महिला पोलीस कर्मचाऱ्यांना जे काही अभद्र वागणूक मिळाली, त्यांना विवस्त्र करण्याचे जे प्रकार झाले, ह्या प्रकाराचा पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. दुसरी गोष्ट, हिंदू समाज पण असे भरपूर आंदोलनं करतो, भरपूर मोर्चे काढतो, पण हिंदू समाजाचे आंदोलनं असतील किंवा हिंदू समाजाचे जे मोर्चे असतील त्या मोर्चांमध्ये पोलीस प्रशासनाने पण हे लक्षात घेतलं पाहिजे का अशा पद्धतीने संविधानाचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन कोणावर दगडफेक केली जात नाही, सरकारी मालमत्तेचे नुकसान केली जात नाही. पोलीस प्रशासनावरही कधी अशा पद्धतीचं उलटं कायम सकल हिंदू समाजाच्या वतीने जे काही मोर्चे निघतात त्या सगळ्या मोर्चांमध्ये कायमच पोलीस प्रशासनाला हिंदू समाजाच्या वतीने कायम मदतच असते. दुसरी गोष्ट, आज आपण जे काही या ठिकाणी नागपूरला जे झालेलं आहे, सगळी घटना झाली, या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आपण सगळे इथं पोलीस स्टेशनला जमलेलो आहे. ह्या निषेधार्थ पण जमलेलो आहे. दुसरी गोष्ट, जर असे कधी वारंवार प्रकार घडत राहिले तर त्याच्यावर कायद्याचा काही ना काही वचक असावा. दुसरी गोष्ट की सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण हे जे पोलिसांवर जे काही हल्ले झाले, महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर झाले, IPS लेवलच्या अगदी अधिकाऱ्यांवर पण हल्ले झालेले आहेत, कुऱ्हाडीने, तलवारीने, अशा प्रकारचा हा काही जो काही सुनियोजित कार्यक्रम झाला, ह्या सगळ्याचा आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करतो. आणि सकल हिंदू समाज हा सदैव पोलीस प्रशासनाच्या पाठीशी होता, आहे आणि कायमस्वरूपी राहील. दुसरी गोष्ट, तो प्रकार झाला नागपूरला, पण आपल्या ठिकाणी पण असे भरपूर प्रकरणं घडत असतात. आत्ता गेल्या 6 महिन्यापूर्वी आपल्या इकडं आंबीमध्येच एक लव जिहादचा प्रकार घडला. त्या मुलीचं धर्मांतरण केलं गेलं, तिला पळवून नेलं गेलं. अल्पवयीन मुलगी होती ती, तिच्यावरही अत्याचार करण्यात आले. असे जे काही प्रकार आहेत. दुसरी गोष्ट की जी सरकारी मालमत्ता असेल, सरकारी जागा असेल किंवा कोणाची प्रायव्हेट जागा असेल, इथं थडगे पीरबाबा, पठाणबाबा ह्या सगळ्या नावांनी यांनी थडगे बांधून त्या जागा बळकावण्याचं जे काम केलेलं आहे, त्या जागा बळकावतात. त्याच्यानंतर तिथून जे काही सगळे गैरप्रकार चालतात, म्हणजे धर्मांतरण असतील, लँड जिहाद असतील, लव जिहाद असतील, ह्या सगळ्याच्या विरोधात हिंदू समाज कायम राहील. आणि ह्या सगळ्याची वारंवार सूचना पोलीस प्रशासनाला देऊन सदैव त्यांच्यासोबत सकल हिंदू समाज सदैव राहील. धन्यवाद.
नागपूरमध्ये घडलेल्या दंगलीच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टींना आज समोर येत आहेत. काही समाजातील जे एक विघातक जी प्रवृत्ती आहे ती समोर आलेली आहे. आमच्या पोलीस भगिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. पोलीस प्रशासनावर दगडफेक करून त्यांना त्रास देण्यात आला. ड्युटीवर असलेल्या पोलिसांना कुऱ्हाडीने आणि काठ्या कुऱ्हाडीने असा हल्ला करून त्यांना ड्युटीवर असलेल्या पोलिसांना जखमी करण्यात आलं. त्याचबरोबर हा एक विशिष्ट पद्धतीचा समाज आज देशामध्ये लव जिहाद, लँड जिहाद करत आहे, दंगली घडवून आणत आहे. त्या औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करत त्याच्या घोषणा देण्यात आल्या आणि वनजमिनीवर अतिक्रमण करत त्या ठिकाणी थडगी बांधली जात आहेत. त्या ठिकाणी त्या जागा बळकावण्याचा प्रयत्न केला जातो आहे. साधारणतः एक त्यांची त्या समाजाची एक पद्धत आहे की अशा थडगी तयार करून त्याचं महिमामंडन करायचं आणि त्या जमिनीवर आपला एक मुल्ला आणून बसवायचा आणि त्यांनी ती जमीन ताब्यात घ्यायची, त्याच्या परिसरातील जमीन ताब्यात घ्यायची आणि ती वक्फ बोर्डाची अशा पद्धतीचा कांगावा करत तशा पद्धतीचा कायद्याचा धाक दाखवून त्या जमिनी बळकवायचं काम ह्या समाजाचं चालू आहे. आमच्या माता भगिनींना फूस लावून पळवण्याचं काम या ठिकाणी करून लव जिहाद, यामार्फत कारवाई केली जात आहे आणि अशा घटना ह्या फार घडत आहेत अलीकडं. हिंदू समाजाच्या वतीनं अशा घटनांकडं डोळसपणे पाहण्याची गरज निर्माण झालेली आहे. पोलीस प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था ह्या सर्व घटनांच्या बाबतीत हा समाज एक चुकीच्या पद्धतीनं वर्तन करत आहे. संविधानाचा कुठलाही आदर न करता सातत्याने पायमल्ल्याचे करायचं काम या समाजाकडून होत आहे. मला वाटतं की पोलीस प्रशासन आणि जनतेने आता जागरूक होण्याची गरज निर्माण झालेली आहे. ज्या जागोजागी घडणाऱ्या घटना आहेत त्या घटनांकडे डोळसपणे पाहून त्याची खबर पोलीस प्रशासनाला देणे आणि आपणही जागरूक होऊन अशा घटना, अशी थडगी, अशी ज्या ज्या ठिकाणी मजारी तयार केलेल्या असतील त्या सर्व मजारी उखडून टाकायचं काम करणं फार गरजेचं झालेलं आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने एक छावा या चित्रपटाच्या माध्यमातून समाज जागृती होत असताना एक अशा पद्धतीचं एक वातावरण तयार होत आहे की समाज जागृती मोठ्या प्रमाणावर होत आहे. आपला इतिहास माणसा माणसापर्यंत, घराघरापर्यंत, तरुण माणसांपर्यंत, त्याचबरोबर किशोरवयीन लहान मुलं आणि प्राथमिक माध्यमिक ह्या शाळांमध्ये खरा दाखवण्यात यावा. या चित्रपटाच्या माध्यमातून एक गोष्ट समोर आली की आमचा इतिहास खरा दाखवलाच गेला नाही आणि तो दाखवला न गेल्यामुळं आमच्या इतिहासाची आम्हालाच कल्पना नाही आहे. कोणी म्हणेल की छावा चित्रपट आत्ता आला आणि तुम्ही आता औरंगजेबाच्या कबरीबद्दल उकळून टाका म्हणून स्टेटमेंट द्यायला लागले किंवा त्या पद्धतीच्या घटना घडायला लागल्या, परंतु इतिहास आमच्यापर्यंत येऊ दिला नाही. तो इतिहास येणं गरजेचं आहे आणि अजूनही खूप सारा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने आमच्यापर्यंत आणला गेला. खरा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून असो किंवा इतिहासकारांच्या माध्यमातून आता समोर येत आहे. हिंदू समाज जागृत होत आहे. मला वाटतं या समाजाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं अशा घटनांना पायबंद करायचं काम हे गरजेचं आहे. त्याचबरोबर मशिदीवर असणारे भोंगे दिवसातून 6-7 वेळा वाजले जात आहेत. बोटा या ठिकाणी शाळेच्या जवळ ती मशीद आहे आणि त्या मशिदीवर 10वीची परीक्षा चालू असताना पोलीस प्रशासनालाही निवेदन दिलं होतं. शाळेच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून ग्रामस्थांनाही निवेदन दिलं होतं, ग्रामपंचायतला निवेदन दिलं होतं, त्यांच्या त्या जमातीला त्यांनाही आपण निवेदन दिलं होतं. मात्र तो भोंगा शेवटपर्यंत बंद झाला नाही. ज्या दिवशी पेपर होता त्या टायमाला तो भोंगा 1:15ला 1:30ला हा वाजतच होता. मला वाटतं या भोंग्यांवरही कारवाई झाली पाहिजे आणि या त्याच्या डेसिबल 50 डेसिबल 45 डेसिबल तो कुठलाही नियम ते पाळत नाहीत. त्याबद्दल पोलीस प्रशासनाने दखल घेऊन अशा वाजणाऱ्या मोठ्या आवाजात करणाऱ्या भोंग्याला प्रतिबंध करणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. धन्यवाद.